तर आता पूजा वगैरे झाली माऊली, आता मी चाललो माता मायापाशी. उचलो बाई सर्व, चल. आज पहिली वेळ माता मायापाशी नाही का दिवे पुरे पेटले, हवा नाही आणि काही नाही आहे, मस्त सुंदर व्ह्यू दिसून राहिला. दर्शन करून घ्या दोस्त तुम्ही माता माईचे. तर मंडळी, आता इच्छावाला व्ह्यू पाहून घ्या. बघ, बीचमध्ये भुईमुंग आहे आणि साईडला आहे मक्का. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या हवा लागून. दोस्त, कसे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्त. तर आज सकाळ सकाळ आलो मी वावरामध्ये पेनके नेण्याकरिता. तर पेनक्याच्या वजन बांधला आणि चिमर बी केली. फक्त आता तीन पेनके राहिले, तीन पेनके me baadh नेणं पडून, काऊन की एकाच जाणार नाही, भारी पडते म्हणून. आणि वरतून पाणी आला का नाही, त्याच्यानं पाणी याच्यामध्ये हे झालं आहे, मतलब जमा झाला आहे आणि भारी झाला आहे थोडंसं. आणि काल ट्रॅक्टर आलं होतं, तर ट्रॅक्टरनं पुरं वावर करून टाकलं, मतलब कल्टिवेटर. आणि हे जे ट्रॅक्टरचे टाकरीचे बुटकाड आहे ते निघलेच नाही, ते रोटावेटरमध्ये पुरं साफ होऊन जाते, म्हणून असं काही टेन्शन नाही. आणि ह्या वावरामध्ये बिला किती सारी झाली. म्हणजे आता मंडळी, आता हे वजा बांधलं मी ना आणि डोक्सार घेतलं होतं का नाही, तर असं ह्या तुटाचे आहे का नाही, ह्या रुते कचकच, काऊन की मी चुंबर बांधली, चुंबर पडून गेली खालतं, त्याच्यानं ठेवून दिलं डोक्सार. मग आता का पडू म्हणलं खालतं, तर आणलं दोस्त आता डोक्सात ठेवून सैनी आणि बांधलं गाडीले मजबूत, बिलकुल हालत नाही डुलत नाही. चालते आता झनझन. दुसऱ्या एरजरीले आलो होतो मी, तीन पेनके राहिले तर तीन पेनके बांधले. आता घेऊन चाललो बिना चुमरीनं डोक्यावर. चिंबर गेली तर बरं आलं. आता डोक्यावर उतरून आले हे तीनच पेनके तरी डोक्यावर उतरून आले. तर मंडळी, आता इथं पुरे पेनके लावून दिले घरी आणून सैनी सामटीमध्ये. आता पूर्ण काम झालं पेनक्याचं आणून सैनी. आता राहिलं आहे फक्त ते टाकरीचे बुडं राहिले आहे, आता झालं मग आणि फणं राहिले. तर मंडळी, आजच्या जेवणाचे मेनू आहे भेंडी आणि रोटी, म्हणजे पोळ्या. दौडते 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 दौडते.
रंग लगाए जुगी जीवा.
जुगी जीवा जुगी जीवा.
अरे
मोदी चांगला डान्स केलता का काल?
मस्त खेलता श्रृंगार वाली माँ काली का रूप निकाला है.
मोदी मोदी ए मोदी, आज काय आहे?
नौकन्या भोजन.
नवकन्या भोजन आहे ना? तू भैरंबा बनसिंग का आज? आणि ह्या ह्या का बनणार आहे?
मीन बहुत भैया
<laughs> आणि एक लहानवाला वानेर निघला वरता.
पण तरी बी त्याला बसू.
ए वानेरा, खालतं उतर. वानेरीन होय, वानेरीन.
वानेरीन भाई बंदर.
<laughs> अरे उतर ना खालता.
जमा हायवी नाही तरी कच्चे खाता का?
तर मंडळी, आज नवकन्याचं जे भोजन आहे का नाही, ते पत्रावर होय, मतलब जे इस्तारी म्हणते का नाही, त्याच्यावर होय पहिले. तर आता त्याच्यावर नाही आहे, आज आहे केळीच्या पानावर. तर केळीच्या पानं आणले घरी, तुम्ही बघू शकता. तर आज नवकन्याचं भोजन याच्यावर होणार आहे आज. तर मंडळी, मी आता आलो होतो मंदिरामध्ये हनुमंताच्या रिठावर. तर आता पूजा वगैरे केली आणि मा संग आली होती इथे आणि मा ताई बी आली होती. ताई केली माता माईबाची पूजा करायला. आणि आता नारळ सेंदूर गी लावलं आणि नारळ गी फोडलं आता. आणि आता चाललो मी माता माईपाशी. आणि इथे तर आता पूजा वगैरे झाली माऊली, आता मी चाललो माता मायापाशी. उचलो बाई सर्व, चल.
इथे थांब ना, मी बी ना इथे थांब ना, मी बी ना. मंडळी, आता आलो आम्ही माता मायापाशी. किती चालली पुढं. तर आता मतलब रस्ता तिकून नाही होते, वावरातून इकडून यायला लागलं थोडंसं फिरून आणि, कारण की भुईमुग पेरला आणि बीच भोवताल मक्का आहे, म्हणून रस्ता काय होते नाही, मग इकडून आलो. भोवताल मक्का आहे आणि बीचमध्ये आहे भुईमुग, त्याच्यानं रस्ता काय आहे नाही बराबर याले. तर मंडळी, आता इच्छावला व्ह्यू पाहून घ्या. बघा, बीचमध्ये भुईमुग आहे आणि साईडला आहे मक्का, तुम्ही बघू शकता. आणि इकडं साईडला आहे मातामाईचं मंदिर. तर आता माताई पूजा कुंडली मातामाईची. आज पहिली वेळ मातामाईपासून एका दिवे पुरे पेटले, हवा नाही आणि काही नाही आहे. मस्त सुंदर व्ह्यू दिसून राहिला. दर्शन करून घ्या दोस्त तुम्ही माता माईचे. हे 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 पाय ना, हे हे वांग पाय ना, कोण रे? अरे पडान पडान, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे त्याले. आण मायकडे, मायकडे त्याले, मायकडे, मायकडे. मोदी भैरंबा आज.
दादा, मावशीचे नाव सांगू?
भैरंबा, तू भैरंबा बनला होता ना आज? आणि बनू देवी माय.
कलुमा, कलुमाय. काली माय बनली होती मी आज.
आज काली माय आणि कामिनी.
कामिनी देवी.
देवी.
चक्का चक्का.
मन मन.
चक्का चक्का चक्का.
हा रोनाल्ड.
चक्का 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 चक्का. अरे, कसं शिवाय देते?
मंडळी, आज होतं नवकन्याचं भोजन माघारी. तर आज भोजनची सुरुवात झाली होती 1 वाजता. तर मला अचानक झोप लागून गेली, तर त्याला मतलब 2 वाजून गेले भोजन चालू होता होता. तर मग मी उठलो 2 वाजता आणि पाहिलं तर सर्व कन्या चालल्या गेल्या होत्या घरी. पाया मतलब आशीर्वाद घ्यायचा पण मोका नाही भेटला मला. तर मग मी आता आलो माझ्या ड्युटीवर आणि ड्युटीवर आता एक मित्र यायचा आहे, मतलब भाऊ यायचा एक, तो थोड्या वेळात येऊन जाईन. तर आता मी एकटाच आहे माझ्या ड्युटीवर. तर मंडळी, आता आलो आहे मी अळापाशी, टँकरपाशी. राख्यानं मारलं अर्ध पाणी, आता अर्ध पाणी मला मारायचं आहे. अरे मंगल भैया यहाँ पे है. <laughs> राख्यावर तर कॅन भरून राहिला पाण्याची. कसं राख्या? <laughs>